हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा RathodMPSC ACADEMYच्या तुमच्या ऑनलाईन चॅनलवर तुमचं स्वागत करतो मित्रांनो. यापूर्वी मी तुम्हाला राज्यघटनेच्या पेपरचं विश्लेषण सांगितलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्समध्ये आपण संभाव्य उत्तरं जी आहेत ते उत्तर सांगण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. ते सांगतो मी, तुम्ही सर्वांनी ती उत्तरं टिक करून घ्या. ठीक आहे, चला मित्रांनो, तर जवळपास मित्रांनो मी जे काही इकॉनॉमिक्स शिकवलेलं आहे, ज्या बॅचेसमध्ये आपल्या इकॉनॉमिक्स शिकलेलं आहे, जवळपास प्रश्न आहेत. म्हणजे म्हणावं मी राज्यघटनेला म्हटलं नाही बघा, राज्यघटना मी थोड्या वेळाखाली उत्तर आन्सर दिले, मी मी म्हटलं नाही की मी शिकवलेलं आले, कारण का एवढे प्रश्न सोपे होते, कोणी शिकवलं आलं तर ते आलं असतं. पण इकॉनॉमिक्समध्ये मात्र प्रश्न छान विचारले त्यांनी. पहिला प्रश्न आहे, डॅश डॅश मध्ये मानव मानवी गरिबी निर्देशांकाच्या जागी बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाची संकल्पना मांडण्यात आली. म्हणजे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स बद्दल बोलत आहे. ही संकल्पना कधी आली असं म्हटलेलं आहे. तर ती मित्रांनो लक्षात ठेवा, या इंडेक्सनं एचपीआय ची जागा घेतली, ह्युमन पॉवर्टी इंडेक्स एकोणीसशे सत्त्याण्णव ची जागा घेतली, लक्षात ठेवा. कधी? मानव विकास अहवाल दोन हजार दहा मध्ये, जुलै दोन हजार दहा मध्ये एमपीआय ची जी आहे ती सुरुवात करण्यात आली. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, सध्या एमपीआय हा मोजला जातो दोन हजार दहा पासून. यानंतर आहे मित्रांनो, हा प्रश्न माझ्या नोट्स मधून ऍज it is आहे. माझ्या ज्या नोट्स बघितल्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या, पाडून बघा एकदा बारकाईनं, असं शिकवलेलं आहे मी सर्व तुम्हाला काही. बघा, स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते. मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की जीडीपी पेक्षा एनडीपी कमी असतो, मी शिकवताना सांगितलेलं आहे. यावरून मी असं सांगितले की जीएनपी पेक्षा एनएनपी कमी असतो. ग्रॉस म्हणजे स्थूल, ज्याच्यामध्ये घसाऱ्याचा समावेश असतो, आणि नेट म्हणजे निव्वळ, ज्यामध्ये घसारा वजा केल्यावर नेट इन्कम मिळत असते. त्यामुळे हे लक्षात ठेवा मित्रांनो, तर उत्तर हे पहिलं बरोबर आहे. स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश असतो, आता सांगितलं मी, घसाऱ्याचा समावेश असतो याच्यामध्ये, आणि निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नातून घसाऱ्याचा समावेश नसतो. उत्तर दोन्ही बरोबर आहेत मित्रांनो. ते योग्य विधान बघा म्हणाले अ आणि ब बरोबर आहेत मित्रांनो. ऍज it is प्रश्न विचारला मित्रांनो, कॉपी पेस्ट केल्यासारखं केलाय माझ्या नोट्स मधून. हे प्रश्न बघा तुम्ही सर्वांनी. पुढे बघा मित्रांनो, जोड्या जुळवा, क्रांती आणि उत्पादनामध्ये विचारले, कृषीमधून प्रश्न आलेला मित्रांनो. ठीक आहे, हरित क्रांती अन्नधान्यासंबंधी आहे, बरोबर आहे. सोनेरी क्रांती म्हटलेलं आहे, सोनेरी क्रांती फळासंबंधी आहे. त्यानंतर निळी क्रांती, नील क्रांती मत्स्य संबंधी आहे आणि पिवळी क्रांती तेलबिया संबंधी आहे. याचं उत्तर तीन चार एक, तर हे उत्तर तीन येईल मित्रांनो. कृषीचा भाग आहे, कृषीमधून प्रश्न विचारलेला आहे, हरित क्रांती वगैरे सगळ्या गोष्टी विचारल्या. हे प्रश्न सोपाच प्रश्न होता मित्रांनो, हे लक्षात ठेवा, सर्वांना जमलंच असेल. हे मी शिकवले मित्रांनो सर्वांना. ठीक आहे, सार्वजनिक वित्त मी पहिले सांगितले, सार्वजनिक वित्तावर सर्वात जास्त प्रश्न येतात. यावेळेस सुद्धा चार ते पाच प्रश्न सार्वजनिक वित्तावर आहेत मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला इकॉनॉमिक्स आणि राज्यघटना दोन्हीकडे येईल. भारतीय संविधानामधील अनुच्छेद डॅश डॅश मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा दिलेली आहे. तर आर्टिकल एकशे बारा मध्ये ॲन्युअल फिनान्शियल स्टेटमेंट सांगितले मित्रांनो. एकशे दहा मध्ये धनविधेयकाची मनी बिलची व्याख्या एकशे दहा मध्ये, मनी बिल म्हणले की एकशे दहा आणि अर्थसंकल्प म्हटलं की एकशे बारा. लक्षात ठेवा मित्रांनो, कालच अर्थसंकल्प सादर झालेला आहे, आज प्रश्न तुम्हाला पाहायला मिळत आहे. सोपा प्रश्न होता. हा मित्रांनो, पुन्हा एकदा माझा राष्ट्रीय उत्पन्नावरचा प्रश्न मित्रांनो, मी शिकवलेला ॲज it is त्याच्यात आहे. खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावले उत्पन्न समाविष्ट होत नसते. मी तुम्हाला सांगितले, माझ्या नोट जर काढून बघितल्या, नोट्समध्ये असं दिलेलं आहे, जीडीपी मध्ये समाविष्ट होणाऱ्या गोष्टी, जीडीपी मध्ये समाविष्ट न होणाऱ्या गोष्टी. असं तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्नाचा जर माझा नोट्सचा तुम्ही सेट जर घेतला तर जीडीपी मध्ये समाविष्ट होणाऱ्या गोष्टी, न होणाऱ्या गोष्टी असा एक चार्ट दिला बघा त्या ठिकाणी जीडीपी मध्ये. मग तिथं सांगितलेलं आहे की जीडीपी मध्ये देशातल्या लोकांनी कमच उत्पन्न येते, देशाच्या बाहेरून आलेलं उत्पन्न येत नाही. म्हणजे भारतीय लोकांना बाहेरून जर कमावून पाठवलं तर ते उत्पन्न येत नाही जीडीपी मध्ये. ठीक आहे, तर हे बरोबर आहे. स्थूल देशात उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेलं उत्पन्न समाविष्ट होत असते, चूक आहे मित्रांनो, होत नाही. ठीक आहे, बाहेरून कमवले उत्पन्न जीडीपी मध्ये येत नाही, ते जीएनपी मध्ये येते. जीडीपी मध्ये फक्त देशात कमवले उत्पन्न येते, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. म्हणून देशाबाहेर कमवले उत्पन्न समाविष्ट होत नसते आणि हे होत असते म्हणाले या ठिकाणी. हे बरोबर आहे, हे चूक आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन मध्ये फक्त अ बरोबर, अ बरोबर उत्तर राहील मित्रांनो. हे नोट्स मधून दोन्ही प्रश्न आहेत, हे ध्यानात ठेवा. हे आहे बेसिकली प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान औद्योगिक कामगारांच्या ग्राहक किंमत निर्देशा निर्देशांकाबद्दल खरी आहे? हे भारतातील सर्व नागरिकांना लागू होते, मग त्याचे कार्यक्षेत्र कोणते असो, केवळ किमान वेतन, किमान वेतनासंबंधी नाही. हे कामगाराला बेसिकली जे काही महागाई भत्ता जी आहे, महागाई भत्ता वाढ करण्यासाठी कामगार जे वेतन मिळते ना, त्यांची महागाई भत्ता जो असतो कामगाराला, डीए, डिअरनेस अलाउन्सेस, यासाठी वापरल्या जाते. मुख्य याचा उद्देश काय आहे? सीपीआय लेबरच्या बाबतीत जर बघितलात, वर्करच्या बाबतीमध्ये बघितला, त्याचा उद्देश आहे की वेतनामध्ये जे काही डिअरनेस अलाउन्सेस आहे, महागाई भत्ता वाढवण्यासाठी मुख्य याचा यूज केला जातो मित्रांनो. त्यामुळे हे उत्तर तर असणार नाही याचं. हे वस्तू आणि सेवाच्या एका निश्चित बास्केटवर आधारित कधी बदलत नाही. बदलते मित्रांनो, हे निश्चित वस्तूवर डिपेंड नाहीये, बदलतात वस्तू, कधी बदलत नाही म्हणाले, म्हणजे हे पण चूक आहे माझ्या माहितीप्रमाणे. औद्योगिक कामगारांना वाजवी वेतन मिळवून देण्याचे जीवनमान नाही नाही माझ्या मते हे बरोबर उत्तर. याचं उत्तर माझ्या उत्तर जे आहे ते अ आहे मित्रांनो. देशा भारतातील कोणत्या कामगार लागू होत त्याचं कार्यक्षेत्र काय असतं, तर माझं उत्तर आहे मित्रांनो याचं फक्त अ बरोबर आहे. तर हे सर्वांनी उत्तर नोंद करावं. मला तर वाटते नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के उत्तर हेच बरोबर आहे मित्रांनो, अ हे बरोबर आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेच्या गुणात्मक पत नियंत्रण साधन? मित्रांनो मी शिकवलेलं आहे बँकिंग. बँकिंग शिकवायला मला माहिती आहे, मी आपल्या बॅचमधल्या मुलांनाच हे करत आहे या ठिकाणी पाहत असाल तर, ज्यांनी ज्यांनी माझं इकॉनॉमिकची बॅच केलेली आहे, मी शिकवलेली, तुम्हाला माहिती आहे मला बँकिंग शिकवायला एक महिना लागतो. तर बँकिंग एक महिना घेतो मी, त्यामध्ये मॉनिटरी पॉलिसीज मी आठ दहा दिवस घेतो. एवढ्या कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये क्वांटिटेटिव्ह मेजर्स आहेत आणि क्वालिटेटिव्ह मेजर्स आहेत. तुम्हाला मी शिकवलेलं आहे क्वांटिटेटिव्ह मेजर्स म्हणलं की बँक रेट येतो त्यामध्ये, रेपो रेट येतो त्यामध्ये, रिव्हर्स रेपो रेट येतो त्यामध्ये, एम एस एफ येतो, एस डी एफ आर येतो, ठीक आहे, ओ एम ओ येतो त्यामध्ये, ठीक आहे, एम एस एस येतो त्याच्यामध्ये, M S M S S हे येतो. हे सगळे क्वांटिटेटिव्ह मेजर झाले, क्वांटिटेटिव्ह. आणि क्वालिटेटिव्ह मेजर जे असतात त्याला गुणात्मक साधनं म्हणतात. हे संख्यात्मक झाले, संख्यात्मक साधने. प्रश्न काय आले, कोणतं गुणात्मक साधन नाही? बघा, पहिलं हे गुणात्मक साधन आहे, हे गुणात्मक साधन आहे. माझ्या नोट्स काढून बघा, ॲज it is प्रश्न तुम्हाला मिळून जाते बँकिंगच्या नोट्समध्ये बघा, हे पण आहे. तर खुल्या बाजारातील व्यवहार हे नाही आहे त्याच्यामध्ये, आणि ते येते ओएमओ हे संख्यात्मक मध्ये येते मित्रांनो. त्यामुळे हा प्रश्न सुद्धा एकदम छान प्रश्न आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. याचं उत्तर काय राहील? O M O, open market operation हे उत्तर राहील याचं. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारतीय हस्तउद्योग विकास महामंडळ स्थापना अठ्ठावन्न मध्ये झाली, बरोबर आहे मित्रांनो, अठ्ठावन्न मध्ये झालेली आहे. पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे, बरोबर आहे मित्रांनो. माझ्या माहितीप्रमाणे उत्तर दोन्ही बरोबर आहे. ठीक आहे, ते उत्तर दोन्ही याचे उत्तर तुम्ही बरोबर लिहू शकता. यानंतर आहे लोकसंख्येवर प्रश्न असतोच मित्रांनो, अभ्यासात सतत बदलणारे तीन प्रमुख घटक सांगा म्हणतो. ठीक आहे, जन्मदर बदल होते, माता मृत्यू दर मध्ये बदल तेवढा होत नाही, स्थलांतर होऊ शकते. जन्मदर, मृत्यूदर, अर्भक मृत्यूदर, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर. तर माझ्या माहितीप्रमाणे मित्रांनो याचं उत्तर तीन असायला पाहिजे, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर, याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, सतत बदलणारे. त्यामुळे मी उत्तर तीन सोबत जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर आन्सर की बघाच, उत्तर तीन माझ्या माहितीप्रमाणे.
I am एफच्या प्रमाणे विचारले करंट मधून चोवीस मध्ये सर्वात मोठे, सर्वात बिगेस्ट देश कोणते आहेत म्हटले मित्रांनो? चीन, अमेरिका, जर्मनी, भारत. भारत चार वर नाहीये. अमेरिका, भारत, चीन, जपान, जर्मनी. भारत दोन वर पण नाहीये. लक्षात ठेवा, भारताचा क्रमांक जगामध्ये पाच नंबरला आहे. त्याला एलिमिनेशन मधून उत्तर काढू आपण. भारत चार वर नाही, उत्तर चूक आहे. भारत दोन वर नाही, उत्तर चूक आहे. भारत तीन वर नाही, उत्तर चूक आहे. उत्तर चार राहील. भारत नंबर पाच ला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. भारताचं काहीतरी चार पॉईंट काहीतरी बेचाळीस ट्रिलियन डॉलरच्या आसपास आहे. जपान चार पॉईंट बहात्तरच्या आसपास आहे. जर्मनी पण चार समथिंग पाचच्या आसपास आहे. अमेरिका तीस आहे आणि चीन एकोणीस ट्रिलियन डॉलर आहे. दोन जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्था. उत्तर याचं सर्वांनी करा, जे असेल चार उत्तर लक्षात ठेवा मित्रांनो. उत्तर नंबर चार. विजय केळकर समिती अनेक गोष्टीसाठी आहे मित्रांनो. विजय केळकर समिती अनेक कामासाठी समिती नेमलेली आहे. एफ आर बी एम कार्यगट पण आहे यांचा. एफ आर बी एम कार्यगटासंबंधी हा प्रश्न नाही, तसेच संबंधित आहे अहवाल यांचा रिपोर्ट. तर बघा मित्रांनो, प्रशासकीय सुधारणा नाही, व्यापारिक विषयक नाही, ठीक आहे, दोन्हीपैकी कन्फ्युज होऊ शकते, तर वित्तीय नाही, त्याच्यामुळे उत्तर अप्रत्यक्ष. हे अप्रत्यक्ष उत्तर लिहून टाका मित्रांनो. या संबंधी एफ आर बी एम आणि अप्रत्यक्ष करासंबंधी समिती आहे. उत्तर याचं अप्रत्यक्ष कर सुधारणा हे शंभर टक्के होऊन जाईल मित्रांनो. काय म्हणले खालील, याचं मला तेवढं काही हे नाही मित्रांनो, करंट मधून प्रश्न वेगळा आलेला आहे. पुढे आहे कृषीवर दुसरा प्रश्न आला मित्रांनो. राष्ट्रीय कृषी दुसरा तिसरा प्रश्न आहे. राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्थेचे मुख्य उद्देश काय आहे? म्हणजे नाफेडचं, नाफेड आहे का? येस, नाफेडचं उद्देश काय आहे म्हणते मित्रांनो. कर्ज वाटप करणे नाही माझ्या मते, औद्योगिक ग्रामीणला चालना देणे बरोबर नाही. कृषी मालाचे सहकार विपणन करणे हे बरोबर आहे. स्वस्त दरात कृषी उत्पादन विकणे, कृषी उत्पादने विकणे नाही मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे नाही याचं. ठीक आहे, तर उत्तर याचं हे पण नाही. बरोबर कोणता विचारला असेल तर हे उत्तर हे राहील. फक्त क ऐका बघा, तीन, फक्त क राहील मित्रांनो. मित्रांनो उत्तर याचं क लिहून टाका मित्रांनो, फक्त क. ठीक आहे. बघा सार्वजनिक वित्तावर प्रश्न मी म्हणलो तुम्हाला चार पाच प्रश्न आहेत बघा. भारतीय अर्थसंकल्पात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तावेज एकूण जमा आणि खर्च दर्शवतो, बरोबर आहे. अर्थसंकल्प दस्तावेजमध्ये राजकोषीय तूट दर्शवते आहे, राजकोषीय तूट आपल्याकडे भरपूर आहे, भाव ज्यादा आहे भाई. प्राथमिक तूट पण आपल्याकडे आहे, बरोबर आहे. परिणामीकारक महसुली तूट पण आहे, बरोबर आहे. त्याचं उत्तर सर्व बरोबर मित्रांनो, सर्व स्टेटमेंट बरोबर आहे अर्थसंकल्पासंबंधी. हे पण शिकवलेलं आहे मित्रांनो, माझे नोट्स काढून बघा किंवा लेक्चर करून बघा, याच्या बाहेरलं काही आलेलं नाही, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. चला तर या ठिकाणी संपलं मित्रांनो. तर इकॉनॉमिक्सचे हे जे काय मित्रांनो पंधरा प्रश्न आले होते त्याचे उत्तर दिलेले आहेत. सेंट पर्सेंट उत्तर बरोबर आहेत मित्रांनो. फार रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये एखादी कमी जास्त होऊ शकते. तर मित्रांनो असेच लेक्चर पाहण्यासाठी राठोड एमपीएससी अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. बॅच जॉईन करण्यासाठी राठोड एमपीएससी अकॅडमीला व्हिजिट करा. आपण जे शिकवले तेच प्रश्न आलेले आहेत, इकॉनॉमिक्स असेल, राज्यघटना असेल किंवा कुठले अन्य विषय असतील. Thank you मित्रांनो, धन्यवाद, thank you.